नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 42 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला अगोदर आपण ब्लाऊज कटिंगसाठी मापे पाहूया. पूर्ण उंची आहे 14.5 इंच प्लस 1 इंच, छाती घेर आहे 10.5 प्लस 2 इंच, कंबर घेर तेवढाच ठेवायचा सध्या, शोल्डर 6 इंच, मुंडा 6.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंच, मागील गळा 10.5 इंच, म्हणजे 10 आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, पुढील गळा 5.5 आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, बाहीची उंची 7.25 इंच आहे प्लस 0.75 इंच. आता हे 0.75 इंच कशासाठी, तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून 0.75 इंच एक्स्ट्रा, बरोबर 8 इंच. बाहीची फिटिंग 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता हेच माप आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकूया. सुरुवातीला अगोदर आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीचं हे बघा, कपडा हा 4 फोल्ड करायचा आहे, 4 फोल्ड करायचा व्यवस्थित. त्याच्यानंतर असा कपडा खाली एकसारखा करून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला बाहीची उंची टाकायची. अशी लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच बाहीची उंची टाकायची. बाहीची उंची ही बंद बाजूकडे आली पाहिजे. आता इथे 7.25 इंच आहे तयार बाही, तर 0.75 इंच एक्स्ट्रा असं आपण 8 इंचावरती घेतलं. 8 इंचावरती अशी लाईन आखायची. आता दंड घेर आहे इथं 8 इंच, 8 इंच. आता इथे बघा, इथं आपल्याला 3 इंचाचा जॉईंट लागणार आहे आणि इथे आता आपल्याला 3.5 इंचानी खाली यायचे, कारण याचा दंडघेर पण मोठा आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट पण मोठी घ्यायची. आणि यावरतीच आता इथे 8 इंच भरलेला आहे ना, इथे या लाईनवरती आपल्याला 9 इंच, 9 इंच असं म्हणजे कपडा जोडल्यानंतर 9 इंचावरती कॅप हाईट घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला असं लाईन आखायची असं. आणि 9 इंचाचं आपल्याला 3 भाग करायचे. 9 इंचाचा निम्मा भाग करायचा आणि त्यानंतर इथे आपल्याला 3.5 इंचाचे 3 भाग करायचे. 3.5 इंचाचे 3 भाग करताना 1 इंच आणि 1 लाईन, आणि इथं दुसरा भाग करताना 2 इंच आणि 2 लाईन, अशा केल्याने आपल्याला इथे 3.5 इंचाचे 3 भाग मिळतात. आता बघा, हा पहिला आकार हा इथे जुळणार, इथं आपल्याला 1 इंचानी कपडा वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर हा दुसरा आकार, हे बघ, आता इथं फीस कट तयार झाला आणि तिथून पुढं 2 इंच असं आपल्याला इथे एवढं 3 इंचाचा कपडा वाढवावा लागणार आहे. आलं लक्षात? आणि आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं.
आता ही मी आत्ताच दुसरा भाग कट करत नाही. तुम्ही काय करा, इथं जॉईन करा आणि त्यानंतरच ते असं इथं म्हणजे जो जॉईन झाल्यानंतर परत हा आकार तिला कट करा. पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे, तर पाठीमागच्या भागाला पण असंच अगोदर इथं खालच्या बाजूनी सरळ करून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला पूर्ण उंची टाकायची. पूर्ण उंची आता 14.5 इंच आहे प्लस 1 इंच असं 15.5 इंचावरती मार्किंग करायचं. त्यावरती एक अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर आपल्याला यावरती शोल्डर टाकायचे. आता शोल्डर आहे 6 इंच, गळा रुंदी 2.5 इंच आणि या शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे 6.5 इंच. 6.5 इंचावरती अशी आडवी लाईन आखायची. त्यानंतर त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. छाती घडी आहे 10.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. इथे मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची. मुंड्याचा मध्य करायचा. मुंड्याचा मध्य हे 1.5 इंचाचं मार्किंग आणि हे तयार छाती घडी जुळवून घ्यायची. हा झाला मागचा मुंडा. आता मागचा गळा. मागचा गळा आहे तयार 10 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. गळा कसा ठेवायचा आहे?
राऊंड.
राऊंड. बघा, 10.5 इंचाचा चौकोन आखून घेतला आणि राऊंड शेप दिला. आता हा भाग जसा आहे तसा कट करायचा. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हे बघा, हा आता इथे पाठीमागचा भाग तयार झाला. आता यावरूनच आहे ना आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं. तर तो असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, असा आखून घ्यायचा. हे बघा, हे आहे असं आपण आखून घेतोय. करायचं का याला क्रॉस पट्टी?
नको, क्रॉस पट्टी नको त्याला.
नको, आपलं सिंपल ना.
साधंच राहते. हो.
बघा, आता हा भाग जसा आहे तसा आपण आखून घेतलाय. आता हा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे फक्त. आता पुढच्या भागामध्ये 1 इंच अजून ॲड करायचं, म्हणजे वाढवायचा पुढील भाग.
हे असं पुढील भागामध्ये वाढवलं. आता गळा रुंदी 2 2.5 इंच आहे आणि पुढील गळा 6 इंच आहे.
हां.
हां, तर तो 6 इंचचा गळा टाकून घ्यायचा, चौकोन आखून घ्यायचा आणि गळ्याला गोल आकार द्यायचा.
मग तो 2.25 इंचचाच घेतला ना आपण?
अडीचचा घेतला.
अडीच.
मागे जेवढे घेतली गळा रुंदी सुरुवातीला तेवढंच घ्यायचं.
हां.
त्यानंतर असं मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. मुंड्याचा आता आकार देताना आपण जेवढा मुंडा टाकला होता का नाही तेवढा मुंडा टाकून घ्यायचा. 6.5 टाकला होता.
अच्छा. पुढील मुंडा हा थोडा आतमध्ये येतो ना?
त्यानंतर हा हे काय मग हे काय हे असं आखून घ्यायचं आणि हा मागचा मुंडा आहे का नाही त्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे.
हां. अच्छा.
हां, आणि मग ते असा गोल आकार द्यायचा, पुढील मुंड्याचा आकार द्यायचा, बस एवढंच. आणि हा मागच्या मुंड्यावर अशी काट मारायची, नाही तर चुकून आपण हाच कट करून घेतो.
हो.
झालं, इथपर्यंत झालं. आता आपल्याला प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे. आता प्रिन्स कटचा कट हा असा आडवा टक्स हा ना छाती घेरचा 10वा भाग असतो. म्हणजे आता इथे 40ची छाती,
हां.
40ची छाती नाही 42ची छाती, तर मग इथे 4.25 येणार.
अच्छा.
42चा 10वा भाग 4.25 इंच.
हां.
तर असं एक मार्किंग करायची आणि खालून 5 इंचावरती एक मार्किंग करायची
अच्छा.
आणि आडवा टक्स असं 4.25 घेतला.
मग तो जेव्हा आपण आडवा घेतो तर त्याचं डिस्टन्स किती, म्हणजे आता जो मध्यभागी घेतलाय, नाही जो आडवा खालच्या बाजूने आपण घेतलाय, नाही त्याच्या बाजूला, साईडला साईडला कॉर्नरला.
हा साईजनुसार ना. हा ना, हे असं इथून
हां, मग ते किती का आपल्या मनाने आपण घेऊ शकतो?
हे काय मग ही नाही नाही ही उंची 5 इंच येते ना त्याच्यानुसार असं घ्यायचं.
हां. अच्छा. म्हणजे उंचीच्या हिशोबाने ते घ्यायचं.
उंचीच्या <coughs> बरोबर. मग असं 4.25 आणि उंचीला 5 इंच, कोणत्याही ब्लाऊजला उंचीला 5च इंच घ्यायचं.
हां. अच्छा.
आणि मग बघा आता इकडे साईडला 1.5 इंच आणि इकडे बटनपट्टीकडे 1 इंच आणि हे असे जुळवून घ्यायचे.
हां. हां. हां.
आता हा मधला भाग जो आहे त्याचा टक्स तयार होणार आहे आपला, ते कटिंगमध्ये जाणार आहे.
हां.
म्हणून बघा आता हे असं मुंड्यामध्ये जुळवून घ्यायचा आणि हा इकडे असा, म्हणजे हे सगळं पूर्ण आपला कपडा कट होऊन जाणार आहे आणि त्याचाच तो प्रिन्स कटचा टक्स होणार आहे. म्हणजे इथे हा पप तयार होणार.
ओके.
आता हे जे अंतर आहे ते आपल्याला या बाजूला वाढवायचं 1 इंच, 1 इंच आणि इथलं जे 1.5 इंचाचं अंतर आहे ते या बाजूला 1.5 इंच असं. आणि हे असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं. इथं गळ्याच्या बाजूला बिलकुल म्हणजे हे करायचं नाही. आणि इकडे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच वाढवायचं.
अच्छा. म्हणजे ते क्रॉसमध्ये जुळवून घ्यायचं.
हां, आणि हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं.
आणि मागचा भाग आहे त्याला मॅच झाली पाहिजे, म्हणून हे असं क्रॉसमध्ये जोडायचं, हे असं. कारण आता इथे क्रॉस पट्टी वगैरे काहीच येणार नाही, म्हणजे इथे शिलाईमध्ये कपडा जाणारच नाही आणि आपण पुढे तर 1 इंच एक्स्ट्रा घेतलेले, त्यामुळे इथं असं क्रॉसमध्ये जोडायचं. आता हे जसं आखलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं. मैत्रिणींनो, आपल्या Dhanashree Fashion Designer या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप उपयुक्त असे व्हिडिओ आहेत. तुम्ही नक्की होम पेजला व्हिजिट करा. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे कटोरी ब्लाऊज, वेगवेगळ्या साईजचे प्रिन्सेस कट ब्लाऊज, वेगवेगळ्या साईजचे फोर टक्सचे ब्लाऊज पाहायला मिळतील. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर नक्की आपल्या होम पेजला व्हिजिट करा. तसेच शॉर्ट्स व्हिडिओमध्येही तुम्हाला खूप काही पाहायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पहा, मोठे व्हिडिओ पहा, त्यातून तुम्हाला बरंचसं शिकायला मिळणार आहे. तसेच स्लीव्जचे सर्व प्रकार पाहायला मिळणार आहेत. लहान स्लीव्ज, मोठ्या स्लीव्ज, मीडियम आकाराच्या स्लीव्ज, सर्व प्रकार मिळणार आहेत. तर व्हिडिओ नक्की पहा. आता हा पाठीमागचा गळा कट करायचा. आता अगोदरच केला ना तर आपल्याला पुढील भाग काढायला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणजे गळा असा रुंद वगैरे होतो, त्यामुळे हा अगोदर कट नाही करायचा, नंतर सगळं झाल्यानंतरच कट करायचा. आता ही बघा, ही बॅक साईड झाली, ही प्रिन्स कटची गळ्याची बाजू झाली आणि ही प्रिन्स कटचा साईड भाग झाला आणि ही स्लीव्ज. अशा पद्धतीने इथे आपलं 42 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.